नमस्कार मित्रांनो, माझ्या भागातील सर्व शेतकरी बांधवांसाठी किंवा मराठवाडा हा नेहमी दुष्काळी भाग आहे. दुष्काळी भाग कशामुळे आहे हे मी तुम्हाला एक डेमो व्हिडिओ मध्ये दाखवतो, उदाहरण दाखवतो. आता 2025 मध्ये जून जुलै ऑगस्ट मध्ये अतिवृष्टी झाली मराठवाड्यामध्ये, अतिवृष्टी खूप. परंतु आज फेब्रुवारी एंड आहे 2026. काही भागामध्ये आज विहिरीने पातळी, खालची पातळी गाठलेली आहे. मग मराठवाडा हा दुष्काळी, तो ओला दुष्काळ असो किंवा कोरडा दुष्काळ असो, हा दुष्काळीच राहणार. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो तो व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर तुमच्या लक्ष देऊन जाईल. हे बघा, हे बघा, 50 फूट विहीर आहे मित्रांनो ही. फेब्रुवारीमध्ये तिचं पाणी संपलेलं आहे. आव्हान विनंती करतो मित्रांनो, शक्य होईल तेवढं पाणी अडवा, पाणी जिरवा. पाणी जिरवल्याशिवाय, पाणी अडवल्याशिवाय पर्याय नाही. आजच्या कंडिशनला बऱ्याचशा शेतकऱ्यांची आता पिके हातच्या जाण्याची शक्यता आहे. कोणाची बाजरी असेल, गहू असतील, अनेक पिके आहेत, हरभरा. या पिकाला तुम्हाला सांगतो मित्रांनो, आणखीन 8 दिवसांनी कोणालाच पाणी राहणार नाही उपलब्ध. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी विचार करण्याची गरज आहे आणि अडवा, पाणी जिरवा ह्या योजनेकडेही थोडं लक्ष द्या की जेणेकरून आपल्या विहिरीच्या शेजारी आपल्याला काही एखादे एक 10-5 फुटाचे खड्डे करून तिथं पाणी साचता येते का, पावसाचं पाणी तिथं पर्क्युलेशन झालं पाहिजे. ते पाणी आपण पर्क्युलेशन करून अडून पाणी ठेवलं तर ते जून तुमच्या फेब्रुवारी मार्च पर्यंत तुमच्या विहिरीला तेच पर्क्युलेशन पाणी येतं मित्रांनो. परंतु आज कसं झालंय, कोणी कोणाचे ते शेतीला बांधा नाही ठेवलेलं, पाणी साचत नाही कुठं, दिसते का बांधारे नाही कुठं. मी माझा अनुभव शेअर केलेला आहे मित्रांनो. आता हीच कंडिशन सर प्रत्येकाचीच आहे. काही अपवाद सोडता ज्यांच्याकडे तळे आहे, शेततळे आहेत, ज्यांच्या नाल्यावरती बंधारे आहेत, त्या शेतकऱ्यांना अपवाद सोडता. पण जे शेतकऱ्याच्या शेतामध्ये बंधारे नाहीत, नाले नाहीत, यांना हीच कंडिशन आहे सगळीकडे बघा मित्रांनो. आणि आपण जर सुरुवात केली तर आज जरी सुरुवात केली जून जुलैपर्यंत आपण प्रत्येकाने थोडे पाणी अडवा पाणी जिरवा राबवल्या, काही पाणी मुरण्यासाठी जे चालू आहेत योजना, काही वैयक्तिक बी करू शकतो आपण.
ह्या योजना जर आपण राबवल्या मित्रांनो, तर आपल्याला दुष्काळाची झळा कमी कमी लागेल. लागणार तर आहेच, मराठवाडा मुक्त होणार नाही, पण थोडी कमी लागेल. त्यामुळं मी सर्व शेतकरी बांधवांनी विहिरी खोदकाम कमी करण्यापेक्षा आपल्याला पाणी अडवून पर्क्युलेशन जमिनीमध्ये कसं करता येईल, रिचार्ज बोरचे जसे रिचार्ज केले जाते मित्रांनो, आलेलं पाणी बोरमध्ये सोडून जमिनीमध्ये रिचार्ज केलं जातं, तसं पाणी आपण अगोदर जमिनीमध्ये रिचार्ज करायला पाहिजे मित्रांनो. आणि व्हिडिओ मी माझा अनुभव तुम्हाला शेअर केलेला आहे मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ एखाद्या शेतकऱ्यापर्यंत पाठवा, जेणेकरून याचा फायदा एका जरी शेतकऱ्याने केला किंवा एक जरी शेतकऱ्याने माझा व्हिडिओ पाहून थोडा प्रयत्न केला तरी आपल्याला त्याचं झालं. तुम्हाला शक्य तर चॅनल आपल्या सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि काही तुम्हाला वाटलं तर कमेंट करा. धन्यवाद.